तर आदरणीय राजसाहेबांनी पाहिलं असेल की महाराष्ट्रभर दौरे सुरू आहेत. राजसाहेब जिकडे जातील तिकडे उमेदवार घोषित करतायत. महाराष्ट्र वन सेनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावरती असल्यामुळे पक्षाला सक्षम उमेदवार देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि जनतेच्या मनात आदरणीय राजसाहेबांबद्दल, महाराष्ट्र सेनेबद्दल खूप आस्था आहे आणि एक भक्कम पर्याय म्हणून जनता आपल्याकडे पाहते. खरं तर राजकारणामध्ये काम करत असताना इच्छाशक्ती असणं, राजकीय इच्छाशक्ती असणं हेच महत्त्वाचं एक राजकीय पार्ट असतो आणि त्यातनं मी स्वतः एक रायगड जिल्हा अध्यक्ष ही जबाबदारी जरी माझ्याकडे असली तरी कर्जत विधानसभेमध्ये मी एक भक्कम पर्याय म्हणून, जनतेच्या मनातला एक सक्षम चेहरा म्हणून आज अनेक कामांच्या माध्यमातून आपण जनतेशी जोडलेलो आहोत. त्यामुळे इथली निवडणूक लढून विजय संपादन करणं हे माझं काम आहे. तिकीट देणं आणि एबी फॉर्म देणं हे आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानंतरच महाराष्ट्र सेनेमध्ये पुढे का कार्य सुरळीत होतं आणि मला नक्कीच अपेक्षा आहे की आदरणीय राजसाहेब सकारात्मक विचार करतील. बलाढ्य म्हणजे पैशाने, जर पैशानेच उमेदवार जिंकले असते तर या देशामध्ये मुठभर अब्जोपती, करोडपती, उद्योगपती पडलेले आहेत. त्यांनी अख्खा देश, अख्खं राष्ट्र, अख्खं राज्य विकत घेतलं असतं. परंतु संविधानाने दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जनतेला अधिकार आहे की मी कुणाला इथे बसवलं पाहिजे, कुणाला निवडून आणलं पाहिजे. त्यामुळे जनता पैसे कुणाचे घेतील नाही घेतील हा पुढचा प्रश्न आहे, परंतु जनतेच्या मनामध्ये आता काही वेगळं आहे आणि या कर्जत विधानसभेमध्ये नक्कीच त्याचा प्रत्यय आपल्याला येईल. त्यामुळे बलाढ्य कोण आहे? बलाढ्य जनता आहे, उमेदवार नाही आहेत. उमेदवार स्वतःला जे काय बलाढ्य समजत आहेत ते जनतेपेक्षा मोठे नाही आहेत. जनता बलाढ्य आहे आणि जनता याचा निर्णय लावणार आहे. चांगली गोष्ट आहे. माझ्या पक्षातले पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक हे इच्छुक असतील, मी तर जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं काम आहे त्यांच्या इच्छा पूर्ण करणं. त्यांना उमेदवारी मिळाली तर मी अजून दहा पटीने, शंभर पटीने पुढे जाऊन त्यांच्याकरता काम करेल, याच्यामध्ये कुठचंच माझ्या मनामध्ये शंका नाही. महाराष्ट्र सेना आणि रेल्वे इंजिन हे महत्त्वाचं आहे. उमेदवार कोण आहे हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, नाव फक्त नाममात्र आहे. परंतु प्रत्येक पक्षामध्ये आपले जे काही सहकारी असतात त्यांना देखील राजकीय इच्छाशक्ती असतात. कुणाला निवडणूक लढवायची असते, कुणाला काही जबाबदाऱ्यांवरती इंटरेस्ट असतो, कुणाला निवडणुकीच्या मध्ये इंटरेस्ट असतो, हा प्रत्येक पक्षामध्ये असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे. मला असं वाटतंय आदरणीय राजसाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्यानंतर म्हणजे जो दौरा सुरू झाला त्याच्यामध्ये मला वाटतं ठाकरे गट आणि पवार गटाचे अनेक बांडगुळं ही मराठा आरक्षणाच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्यात हिंमत नाही आहे की त्यांनी तुतारी घेऊन मशाल घेऊन राजसाहेबांवरती विरोध करायची हिंमत नाही आहे, तर मराठा आरक्षणाचा पडदा घेऊन एखाद्या बुजगावण्याप्रमाणे बाईप्रमाणे हे चाळे करतायत, हे योग्य नाही. हे बायली चाळे यांनी पहिले बंद केले पाहिजेत. आणि जर राजसाहेबांवरती गोटी एवढी सुपारी भिरकावून जो काय प्रयत्न केलेला आहे त्यांना तिथेच चोप आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी दिलेला आहे. ठाकरे गटाच्या लोकांना महाराष्ट्र सैनिकांनी चोपलेलं आहे. त्यामुळे भविष्यात तुम्ही जर म्हणत असाल की तुम्ही जर सुपारी घेऊन इकडे आलात तर तुम्ही तर तमाम हिंदूंच्या भावनांवरती दगड ठेवलेला आहे, मग आम्ही तुमच्यावरती दगड भिरकवायला पाहिजे. मग याच्या पुढे जर सुपारी जर तुम्ही भिरकवणार असाल तर हिंदूंच्या भावनांवरती दगड ठेवणाऱ्यांवरती त्यांना दगड फेक करूनच प्रत्युत्तर मिळेल, हे रायगड जिल्ह्यातर्फे मी आवाहन करतो. खरं तर आदरणीय राजसाहेबांनी जो दौरा सुरू केलेला आहे आणि उमेदवार घोषणा सुरुवात केलेली आहे, तर मला असं वाटतंय ज्यांनी कधी आयुष्यभर कामच केली नाही, फक्त सत्तेच्या खुर्चीवरती बसून घरात बसून फेसबुक लाईव्ह केलं, अशा लोकांना राजसाहेबांची धडकी भरलेली आहे. मग उघडपणे तर साहेबांना विरोध करता येत नाही. मराठा आरक्षणाच्या पडद्यामागून हे ठाकरे गट असतील, पवार गटाचे जे काही बांडगुलं आहेत, हे राजसाहेबांना तिथे चार पाच शेपटं प्रदर्शन करतात आणि मार खातात महाराष्ट्र सैनिकांकडनं. आता सध्या हाच त्यांच्याकरता कार्यक्रम राहिलेला आहे. त्यामुळे असले फुसके प्रकार करणं त्यांनी बंद केले पाहिजेत. जर साहेबांच्या ताफ्याच्या आजूबाजूला येऊन जर सुपारी भिरकवण्याचं काम ते करत असतील गोटी एवढी, तर मला असं वाटतंय तमाम हिंदूंच्या भावनांवरती त्यांच्या बी जे पी शिवसेनेला महायुती असताना तेव्हा हिंदू जनतेने कौल दिला होता, त्या हिंदूंच्या भावनांवरती दगड ठेवून ज्या उद्धव ठाकरेंनी फारकत घेत असंग युती केली आणि हिंदूंच्या भावनांवरती दगड ठेवला, तर आम्हाला असं वाटतंय मग त्यांना किंवा त्यांच्या दौऱ्याला आम्ही दगडफेकीतच उत्तर दिलं पाहिजे, अशी त्यांची इच्छा असेल तर याच्या पुढे जर असे कुठे प्रकार घडले तर मला असं वाटतं त्याला प्रत्युत्तर रायगड जिल्ह्यामधना जर तुम्ही सुपारी फेकणार असाल तर आम्हाला हिंदूंच्या भावनावरती दगड ठेवणाऱ्या या दगडांना दगडांनीच उत्तर दिलं जाईल, एवढं लक्षात घ्या.